हॅलो, नमस्कार. Swad Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग अशा कोथिंबीरीच्या वड्या, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी येथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 2 ते 3 वाट्या कोथिंबीर आहे. येथे मी बेसन चण्याचं पीठ 3 वाट्या आणि 1 वाटी तांदूळ पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर 2 चमचे घालायचे आहे. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा वाढवलात तरी चालेल. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. मी येथे 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर जिरे पावडर 1 चमचा, धने पावडर 2 चमचे, गरम मसाला घातलात तरी चालेल 1 चमचा. आपल्याला येथे 0.75 चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर हे सर्व आपल्याला एका चमच्याने किंवा हाताने मिसळून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर बारीक चिरून ठेवलेली ही कोथिंबीर मी यामध्ये मिक्स करते. कोथिंबीरीला आधीच पाणी असतं, त्यामुळं पाणी लगेच घालायचं नाही. आधी चांगलं मिसळून घ्यायचं आणि मगच पाणी घालून मळायचं आहे. कोथिंबीर याच्यामध्ये हातानेच मिक्स करून घ्यायचे आणि हाताने थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून हाताने थोडं थोडंच पाणी घालायचं आणि असा गोळा मळून घ्यायचा. हे परातीला चिकटलेलं पीठ आपल्याला काढायसाठी येथे मी तांदळाचं थोडंसं पीठ घेते हातावर आणि साईडला चिकटलेलं तांदळाच्या पिठाने सर्व निघून येतं. हा आपला गोळा मळून झाला आहे, त्याला तेल लावून असा छान मळून घ्यायचा आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये तेल लावून असं तेल लावून घ्यायचं आणि मग हाताला तेल लावून या पिठाचे आपण गोल गोल असे रोल बनवून घ्यायचे. येथे पहा, मी हे 2 ते 3 रोल एका कुकरच्या डब्यामध्ये घेतलेले आहेत बनवून. हे मी कुकरला 4 शिट्या करून उकडवून घेतलेलं आहे आणि उकडल्यानंतर हा रोल आपला असा दिसेल. हा सुरीने याचे पातळ काप कापायचे आहेत आपल्याला. हे पहा, हे असं कापून घ्यायचे.
जेमतेम जाडी इथे मी दाखवते आहे तुम्हाला, एवढी जाड ठेवायची आहे. अशा मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या थोड्याशा कोथिंबीरीमुळे फिसकटण्याची शक्यता असते, कारण मग तेलामध्ये टाकलं की सगळं कोथिंबीरीचे ते बाजूला होऊन तेलामध्ये मिसळतात. तर तळताना थोडंसं हातावर सेट करून घ्यायची दाबून, असं जर बाहेर आलं असेल तर हाताने थोडंसं असं दाबायचं आणि मग तेलामध्ये टाकायचे आहे. अशा सर्व वड्या मी तेलामध्ये टाकत आहे. आपलं तेल छान तापल्यावरच त्याच्यामध्ये वड्या सोडायच्या आहेत, थंड तेलामध्ये टाकायच्या नाहीत. येथे मी अशा खालीवर करून लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा सारखं हलवत राहायचं. सुरुवातीला जास्त हलवायचं नाही, एकदा तळल्यानंतरच मग हलवायचे आहेत ते आपल्याला. अशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने लालसर व्हायला हव्यात. अशा खमंग कुरकुरीत अशा होतात. तांदळाच्या पिठाने या वड्या कुरकुरीत होतात, बनवायलाही सोपे आहेत आणि खूप छान लागतात खमंग. एकदा बनवले की पुन्हा पुन्हा बनवाव्याशा वाटतात. हे पहा, मस्त लालसर तळून झालेले आहेत. आता या वड्या आपण काढून घेणार आहोत. हे पहा, असं थोडे थोडे तेल हे करून काढून घ्यायचे आहेत. मस्त लालसर तळलेले आहेत, छान मस्तच झालेले आहेत. पाहिल्याबद्दल धन्यवाद.